Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिक दर्गा दगडफेक प्रकरण घटना पूर्वनियोजित असल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली. शहरात झालेल्या एका अपहरण घटनेतून मिळणारा पैसा दर्गा दगडफेक घटनेत वापरण्याचा प्लॅन झाला असल्याचं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सांगितलं.
नाशिक शहर या ठिकाणी 15 एप्रिलची रात्र आणि 16 एप्रिलच्या मध्ये जे इन्सिडेंट झालेले होते आणि जी पोलिसांवर दगडफेक झालेली होती, तर त्याचा तपास नाशिक पोलीस करत आहेत आणि त्याच्यामध्ये आम्हाला काही रेकॉर्डवरील आरोपी, म्हणजे ज्यांच्यावर डेकॉइटीचे गुन्हे आहेत, ज्यांना MCOC पूर्वी लागलेला आहे, तर अशा प्रकारच्या आरोपींचा सहभाग असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झालेले आहेत आणि त्यातले काही आम्ही अटक केलेले आहेत. हे जे रेकॉर्डवरील आरोपी होते यांचा सहभाग नाशिक च्या ज्या 15च्या रात्रीच्या जो इन्सिडेंट होता त्यात नाशिक पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालेला आहे. याच्यामध्ये हे जे क्रिमिनल्स होते यांनी काही दिवसापूर्वी नाशिक शहरामध्येच एक क्राईम केलेला होता आणि तो डिटेक्ट नाशिक पोलिसांनी केलेला होता वेळेस आणि त्यातली जी खंडणी मागितलेली होती तर त्या खंडणीचे पैशाचा वापर काही law and order situation create करण्यासाठी करण्याबाबत यांची चर्चा झाल्या असल्याबाबत आपल्याला तपासात निष्पन्न होत आहे.
Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.